वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
तुम्ही एवढ्या खमक्या आहात, तुम्ही असताना कोणाची नजर वर करून बघायची हिंमत होईल का? हा, नजर लागेलच कशी? तुम्हाला काय वाटलं?
मी दूधखुळी नाहीये. मी राब राब राबते, वरून हे टोमणे.
अख्खं जग वाईट वागू शकतं पण गिरीश वागू शकत नाही, ही सुरेखाची पक्की खात्री होती. पण गिरीशने काय केलं? ऐन वेळी पाठ दाखवली, निघून गेला तिथून.
मामा, अ, अ, हो, नाही बोलताय,
मी नाही म्हटलं होतं.
मला नाही खोटं बोलतायत.
हम्म, बोला.
काय रे मामा, तू तिथे कसा पोचलास?
<laughs> पोचलो कुठे? फ्लाईटला खूप वेळ होता म्हणून इथे जरा बागेत येऊन बसलो, तर इथे गिरीश भेटला.
मामा, तू कोणाला मामा बनवतोयस? हा, भाची आहे तुझी मी.
काय नाही ग, चार दिवस तुझ्या घरी राहिलो तेव्हा दिवसातून चाळीस वेळा तुझ्या तोंडून गिरीशचंच नाव ऐकलं, तुझी खंत ऐकली, म्हणून जाता जाता एक काम केलं.
हम्म, त्या गिरीशने तुझं ऐकलं बरं.
<laughs> मी त्यालाही थाप मारली, म्हटलं तुमच्याकडून लेख हवाय.
मग?
<laughs> मग काय, तसं या लेखक महाशयांना काम कुठे मिळतं, आणि काम मिळतंय म्हटल्यावर लगेच धावत आले.
हे सगळं तुम्ही माझ्याच फोनवर माझ्या समोर बोलताय.
हो. <laughs> लेखक वैतागलाय, जरा बोल त्याच्याशी. या मोबाईल घ्या, बोलते.
मी नंतर कॉल करतो.
ठीक आहे.
तिला सांग नंतर भेटतो.
हा, ते मामा तुला नंतर भेटणार आहेत.
हा,
अरे मी नाही रे, तू तू नंतर भेटतो असं सांग.
हा हा, हे मामा नाही, मी नंतर भेटतो तुला.
मामाने सांगितलं म्हणून. Okay, bye.
Bye. तुमचा स्वभाव थोडा विचित्र, I mean गमतीदार आहे.
विचित्र म्हणायचं ना तुम्हाला? म्हणा म्हणा. <laughs> माझी बायकोही मला तेच म्हणते, जाम वैतागली आहे माझ्यावर.
<laughs> नाही, ते जगातल्या सगळ्या बायका आपल्या नवऱ्यांवर वैतागलेल्या असतात.
नवऱ्यावर म्हणा. <laughs> जसं बहुपत्नी आपल्याकडे चालत नाही तसंच. <laughs> काय नाही, जस्ट विषयांतर केला.
नाही, ते कळलं आम्हाला. मला खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून.
अरे thank you.
तुम्ही दूर असता पण सुरेखाला आधार असेल तुमचा.
I don't know, म्हणजे ती मला कधीच कॉल करत नाही, मला आठवण आली की मीच करतो.
आता भेटली की सांगतो मी तुमची तक्रार. सलोनीची तब्येत कशी आहे?
हा ठीक आहे. इतके दिवस डोक्यावर बँडेज नावाचं एक घरटं होतं, आता दोन तीन पट्ट्यांवर आलंय. बाकी टाके अजून काढले नाही आहेत, पण आजकाल टाके काढतात कुठे, ते गळून पडतात. बाकी काय, तिची गाडी मात्र भन्नाट सुरू आहे, प्रश्नांवर प्रश्न.
का?
सगळं नव्याने शिकते ना ती.
सलोनी, बघितलंस का तुला भेटायला कोण आलाय? ढणटण, तुझा चीची बघ. अगं घे ना. हे काय, तुला आनंद नाही झाला का? अगं आल्यापासून हातही नाही लावलायस त्याला तू. आधी एक क्षण सुद्धा सोडायची नाहीस त्याला.
मी असलं काही खेळायचे?
अगं असलं काय म्हणजे, हातात घेऊन बसायची सारखी.
आणखी काय काय करायची मी?
काय काय म्हणजे?
तुम्ही कॉलेजला जाता ना?
तुम्ही म्हणू नकोस, तू म्हण.
कळलो मला, सारखं काय तेच तेच.
सॉरी, पण जो तो येतो ना तो मला काही ना काहीतरी आठवण करून देण्याचा प्रयत्न करत असतो. मी कोणाची तरी भाची आहे, कोणाची तरी बहीण आहे, कोणाची कोण, पण ह्या सगळ्यात मला माझीच ओळख सापडत नाहीये. तुम्ही सगळे मला इतक्या कळकळीने सगळं आठवून देण्याचा प्रयत्न करतात, पण मला काहीच आठवत नाहीये. मला ना स्वतःवरच चीड येते.
कशासाठी अगं? हळूहळू होईल सगळं नीट. आपण थोडा वेळ द्यायला हवा ना.
थोडा म्हणजे किती? आधी वेडी होती म्हणून त्रास दिला असेल आणि आता हा असा. तुम्ही सगळे मला इतक्या कळकळीने सगळं आठवून देण्याचा प्रयत्न करतात, पण मला काहीच आठवत नाहीये. मला ना स्वतःवरच चीड येते.
कशासाठी अगं? हळूहळू होईल सगळं नीट. आपण थोडा वेळ द्यायला हवा ना.
थोडा म्हणजे किती? आधी वेडी होती म्हणून त्रास दिला असेल आणि आता हा असा.
तुझा आम्हाला त्रास होतोय असं कोण म्हणालं? आणि तू वेडी होतीस हे तुला कोणी सांगितलं?
कोणी सांगायला कशाला हवं, एवढं कळतं मला. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या बोलण्यातून आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या बोलण्यातून मी कशी होती ना हे कळतंय मला. त्या शेजारच्या सावंतांची ठमी ती तर मला बघून घाबरली होती. तिची आई तिला सांगत होती की आता मी पहिल्यासारखी नाहीये. मी पहिल्यासारखी नाही म्हणजे? पहिले मी कशी होते हो, सांगा ना प्लीज.
मला की नाही माणसांसोबत राहायला खूप आवडतं. ए दीदी, आपल्या घरात एक पण माणूस नाही.
काय झालं नसलं तर?
मला की नाही त्यांच्यासोबत खूप मज्जा येते.
कशाची ग मजा?
ते मी नाही सांगणार तुला, पण ना मला त्यांच्यासोबत बोलायला, खेळायला खूप आवडतं. <laughs>
मी कोणाला त्रास द्यायची का?
नाही, कधीच नाही. अगदी निरागस होतीस. होतीस म्हणण्यापेक्षा आहेस. फक्त या वयात हवी तेवढी समज नव्हती. पाच वर्षाच्या मुलीसारखी वागत होतीस. अगदी ती सावंतांची ठमी आहे ना, तिच्यासारखं.
ती कोणाला त्रास देईल असं वाटतंय तुला?
मग तरी मला ठमी घाबरली का?
कारण तुझ्या डोक्यावर तेव्हा एवढं मोठं बँडेज होतं. लहान मुलं असं काही विचित्र दिसलं ना की थोडीशी बिचकतात.
खरं ना?
अगदी खरं. अजून काही प्रश्न आहेत का? असतील तर विचारून घे. मनात काहीही ठेवू नकोस.
आपण घरात पाचही बायकाच आहोत. आपल्याला कोणी बाबा भाऊ कोणीच नाही?
नाही, आपल्या घरावर स्त्री राज्य चालतं. गंमत आहे ना?
आपले आई बाबा त्यांना काय झालं?
असं म्हणतात की देवाला चांगली माणसं आवडतात, म्हणून.
लहान मुलीप्रमाणे नका हो समजवू. आता मी आधीची सलोनी नाहीये. आई बाबांना काय झालं म्हणजे त्यांना काय झालं, कशाने गेले ते?
सॉरी, सवयीचा परिणाम. तू आता ही अशी थोडं कठीण जात आहे, पण होईल सवय. आपली आई आधी गेली, मग काही वर्षात बाबाही गेले. म्हणजे थोडे आजारी होते आणि त्या आजारातच गेले. सुरेखा दीदीने आपल्याला सांभाळलं, वाढवलं, आपली जबाबदारी मोठ्या हिमतीनं घेतली. त्यासाठी तिचं ठरलेलं लग्न तिने मोडलं.
कुणाशी ठरलं होतं?
गिरीश म्हणून आहे, तिचा मित्रच आहे.
सुरेखा, मला वाटतं तू सलोनीला हॉस्पिटलमध्ये ठेवायला होतस.
बरं झालं आपलं लग्न झालं नाही ना, तेच बरं झालं.
का असं का म्हणतेस?
तुला बायको आहे, तुझ्या संसारात खूप सुखी आहेस रे.
सुखी? हा, मी खूप सुखी आहे. याला जर सुख म्हणायचं असेल तर मी खूप सुखी आहे.
मी तुला यातलं काहीच देऊ शकले नसते. मी सलोनीला आपली मुलगी मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी तुला अंतर देणार नाहीये.
मग आता कुठे आहे तो?
त्यानं लग्न केलंय, त्याला एक मुलगी आहे.
आता तो येत नाही आपल्याकडे?
आधी यायचा, आता जरा कमी येतो, म्हणजे जवळजवळ नाहीच. कसला विचार करतेस?
नाही, काही नाही. त्या सिया दीदी सतत बाहेर असतात, म्हणजे मोठ्या नटी आहेत का त्या?
नाही, स्ट्रगलच सुरू आहे, पण एक सिनेमा मिळालाय. अजून एकाची बोलणी चालू आहे. ती खूप मेहनत घेते, नक्की यश मिळवेल. जिद्दी आहे.
आणि तुमचं काय?
तुझं म्हण ना प्लीज.
चुकले. तुझं काय?
आता कसं, मी लास्ट इयरला आहे, ते कंप्लीट झालं की नोकरी करेन.
घ्या, गरम गरम चहा घ्या. सलोनी, आता कसं वाटतंय?
बरं वाटतंय. काकी, तुम्ही काय करता?
हा, मी काय करते म्हणजे?
त्या ना मोठं काम करतात, या घरावर डोळा ठेवून असतात.
म्हणजे?
अगं म्हणजे लक्ष ठेवून असतात, घर सांभाळतात. हो की नाही काकी?
हो, आता मी काय बोलणार? हा, तुम्ही मला सांभाळता, या घरात मला तुम्ही ठेवून घेतलं, तुमचे खूप उपकार आहेत माझ्यावर. आता तुम्ही म्हणाल ते खरं. आता कॉलेजमधून दमून आले म्हणून गरम गरम चहा आणला. आणखी काय लागलं तर सांग. हं?
आईला काकीचं हे रूप पहिल्यांदाच बघायला मिळालंय.
म्हणजे?
म्हणजे वाघीण म्याव म्याव करायला लागलीये. तू नको विचार करूस, कळेल तुला हळूहळू.
बरं, हे सगळं झालं तुमच्याबद्दल, पण आता माझं काय? मी काय करायचं पुढे?
सध्या हा विचार बाजूला ठेव, गरम गरम चहा पिय.
दादा, तुझा काहीतरी गोंधळ झालाय. तो जो कोणी बरोबर होता तो तिचा मित्र असेल, ओळखीतला असेल, नात्यातला नाही तर. खरं आहे, पण आजकालची पिढी आहे ही. आपल्या वेळेप्रमाणे आता ही मुलं मुली लाजत बिजत बसत नाहीत रे. आपल्या वेळी सातच्या नंतर घराबाहेर राहणं शक्य तरी होतं का? अगदी तसं आहे हे. तो आला की विचारते मी बस. अरे हो हो, विचारून कळवेन मी. कळवते रे. किती संशय घेशील? आणि तो असता तर मी त्याला सरळ कॉल दिला नसता का? चल ठेवते फोन. ऐकलंस ना दादा काय म्हणत होता ते ऐकलं असशीलच.
हां. अ, ब-
या सगळ्या तुझं काय म्हणणं आहे? ऐकलंस ना दादा काय म्हणत होता ते ऐकलं असशीलच.
हां. अ, ब-
या सगळ्या तुझं काय म्हणणं आहे? एका मुलाच्या हातात हात घालून बाई खोली बघायला गेलेल्या, पोझिशन लवकर हवंय म्हणून आग्रह करीत होत्या. यावर आपला काही खुलासा? की आजही वेळ घेऊन पेडगावला जाणार?
मी जबरदस्ती करणार नाही. अजून सोळा सतरा तास आहेत तुझ्याजवळ. उद्या सकाळसाठी तयार राहा.
आई, मला म्हणजे मी
मला कळते तुझी कंडिशन, वाईट त्याचंच वाटते. काय भानगड आहे हे उद्या मी शोधेन. तसंच तुझा त्रास बघून मलाही त्रास होतोय, पण मी शब्द दिलाय आठवड्याचा आणि तो मी पाळणार. मला उद्या हर्षदा इथे पाहिजे.
अगं तिकडे तिला
मला कारणं नको आहेत. मला हर्षदा इथे पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर मग मी पुण्यात असेल आणि ते तुम्हाला फार महाग पडेल.
बापरे, कसल्या फंद्यात पडलो रे बाबा. ही हर्षदा नक्की त्या हिमांशू बरोबर पोझिशन लवकर मिळावं म्हणून गेली असणार, पण हा मामा तिथे कुठे तडफडला मध्येच. या हर्षदाला. हॅलो हर्षदा,
हा बोल रे.
ऐक,
ऐकव, आता कुठलं संकट उभं राहिलंय?
मध्ये बोलू नकोस. उद्या सकाळी तू इथे हवी म्हणजे हवीस, असं फरमान हवाय.
अरे कसं शक्य आहे?
अगं बाई, तू आणि हिमांशू घर बघायला गेला होतात का?
हो, काल तूच म्हणाला होतास ना की लवकरात लवकर काय ती हालचाल करा.
हातात हात घालून हालचाली करत होतात का?
म्हणजे?
त्याच्या हातात हात घालून गेली होतीस का?
असेल, नाही आठवत.
अगं मग ते आठव, माझ्या मामाने तुला बघितलंय आणि त्या घर मालकाकडे एन्क्वायरी केली आहे.
बाप रे, मग?
मग काय, लगेच इकडे खबर दिली. खरं तर त्याला माझ्याशी बोलायचं होतं, पण माझी हिंमत नाही झाली. आईच सगळं बोलत होती, मी फक्त ऐकण्याचं काम केलं.
तू म्हणजे ना, अरे कशाला आईला बोलायला दिलंस? तू बोलून काहीतरी कारण सांगायचं होतंस ना.
ए बाई, कारणं देऊन देऊन ना मी थकलोय. आयुष्यात एवढी कारणं आणि एवढं खोटं मी कधीच बोललो नाहीये. तर माझा सगळा कोटा संपलाय. तू प्लीज निघून ये.
अरे पण
हे बघ, तू इथे नाही आलीस ना तर मासाहेब तुझ्याकडे येणार आहे.
काय?
हो, तिची आठवड्याची मुदत उद्या संपती आहे, विसरलीस?
अरे इतक्या का त्या सिरियस होत आहेत?
कारण प्रश्न त्यांच्या मुलाचा म्हणजे माझा आहे.
त्या उद्या काय करणार आहेत?
अगं मला कुठे माहिती आहे उद्याच्या गर्भात काय लपलंय. पण प्लीज मिस हर्षदा, आपण इथे येण्याची कृपा करावी.
ठीक आहे, उद्याच्या सिंहगडनी येते.
ये बाई ये, सिंहगडने ये, नाही तर शिवनेरीने ये.
राजगड, लोहगड मिळेल त्या गडाने ये, नाहीतर माझ्या गडाचे बुरुज ढासाळा लागतील.
म्हणजे?
नाही काय नाही काय नाही, मला असंच बडबडण्याची सवय आहे. तू लवकर ये बाबा.
हो रे, येते म्हणाले ना, येते म्हणजे येते. ठेव फोन. कॉल तू केलायस, बिल वाढतंय तुझं.
बिल वाढतंय हे कळतंय, माझे हार्ट बीट्स वाढतंय हे कळत नाहीये. आई भूक लागली आहे, काही मिळेल का खायला?
हॅलो मामा.
बोल सुरेखा, काय झालं? काही प्रॉब्लेम?
नाही रे मामा, काही नाही. म्हणलं झोपायला जात होते, तुला कॉल करावा. तू पोचलास की नाही, प्रवास कसा झाला विचारूया तरी. तू तिथे गेलास आणि फोनच नाही केलास.
तू पण ना अगं, विमानात बसायचं आणि दोन तासात सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून घरी पोचायचं, या प्रवासाला काय प्रवास म्हणतात का?
अरे मामा, नाही म्हटलं तरी हजार मैलांचं अंतर आहे.
अगं पण आता ते काय अंतर राहिलंय का हजार मैलांचं म्हणजे? हा, लोक आजकाल मंगळावर जायचा विचार करतायत आणि तू याचं घेऊन बसलीस काहीतरी. बरं, घरी काय वातावरण सगळं ठीक आहे?
पीसफुल. बऱ्याच दिवसांनी ना आज निवांत झोपायला मिळणार आहे. मामा,
हम्म
आज सलोनी की नाही झोपेत काहीतरी वेगळीच वाटते. म्हणजे निरागसपणा तोच, पण तरी काहीतरी वेगळी वाटते.
तसं काही नाहीये. ती आता फक्त सुधारली आहे ना, त्यामुळे तिच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलला आहे, दुसरं काही नाही.
असेल, पण सुखावणारा बदल आहे हा.
हम्म येईल सुखाचा काळही लवकरच येईल. सिया, सायली, सलोनी सगळ्यांची लग्न होतील, आपापल्या घरी जातील, सुखाने राहतील. तुझं काय?
आज सकाळी तुला एकदम गिरीशला भेटावंसं वाटलं.
सुरेखा, तुझा तो एकच मित्र आहे आणि काही गोष्टी आपण फक्त ना मित्रांमध्येच बोलू शकतो, म्हणून मी त्याला भेटलो.
अरे मामा, पण मला सांग, तू इतका हट्टी आहे, तू त्याला समजवलंस कसं?
समजावून सांगण्याच्या भानगडीत मी पडलोच नाही.
मग
फक्त त्यांनी काय चूक केली आहे एवढं दाखवलं.
खेळत होतीस आणि खेळता खेळता तुला चक्कर आली आणि तू.